नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जे प्रतिज्ञापत्र लिहायचं आहे त्याचा एक अतिशय चांगला फॉर्मॅट आलेला आहे. हा शासकीय फॉर्मॅट आहे. हा फॉर्मॅट आपल्याला जसाच्या तसा लिहून द्यायचा आहे. यामध्ये फक्त आस्थापनेचं नाव त्या ठिकाणी बदलणार आहे, बाकी सगळं जे आहे ते तसं तसंच राहणार आहे. यापूर्वी सुद्धा 1 ते 2 फॉर्मॅट आलेले होते, त्या संदर्भामध्ये आपण आधी सूचना दिलेल्या होत्या, परंतु आता काल परवा ज्या सूचना निर्गमित झालेल्या आहेत त्यानंतर वेगवेगळ्या आस्थापनांमध्ये एक नवीन प्रतिज्ञापत्र आलेलं आहे. त्याचा फॉर्मॅट पहिल्यासारख्याच आहे, परंतु त्याच्यामधल्या काही सूचना आहेत त्या थोड्याफार फरकाने बदललेल्या आहेत. ह्या सूचना नेमका काय बदललेल्या आहेत त्याच्याबद्दल आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, त्या ठिकाणी तुम्हाला एक जिल्हा शल्य चिकित्सक सामान्य रुग्णालय गडचिरोली या ठिकाणचं एक आपल्याला हे पत्र दिसत आहे, परंतु अशाच प्रकारचं पत्र सगळीकडेच निघणार आहे. यामध्ये असं दिलेलं आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाअंतर्गत या ठिकाणी आपलं जे पद होतं तर सुरुवातीला ते वेगवेगळं दिलेलं होतं, परंतु आता सर्व विद्यार्थी मित्रांना मला सांगायचं की या ठिकाणी जे पद भरले जाणार आहे ते या ठिकाणी प्रशिक्षणार्थी याच पदावर लिहिले जाणार आहे. म्हणजे काय लिहिलं जाणार आहे, प्रशिक्षणाकरता प्रशिक्षणार्थी या पदावर प्रशिक्षणार्थी म्हणून पुढील 5 महिने त्यातला मुदतवाढ मिळणार आहे, अशा पद्धतीचे हे पत्र आहे. आता यामध्ये जे 2 संदर्भ दिलेले आहेत ते म्हणजे एक 10 मार्चचा संदर्भ दिलेला आहे आणि दुसरं म्हणजे काय तर जिल्हा सहाय्यक आयुक्त यांच्या जे पत्र निघत असतं, दोन पत्र महत्त्वाचे असतात. आता या ठिकाणी गडचिरोली जिल्हा आहे म्हणून त्या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्याचं संदर्भ दिलेला आहे. तर या विषयाच्या अनुषंगाने आपण लिहून द्यायचं आहे, म्हणजे प्रशिक्षणार्थी बांधवांनी लिहून द्यायचं आहे की आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत या आस्थापनेमध्ये म्हणजे ते जे कुठली आस्थापना असेल, आता हे जे पत्र आहे हे आरोग्य विभागाचं असल्या कारणामुळे आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, आरोग्य विभागाचं नाव द्यायचं आहे. मग ते प्राथमिक आरोग्य केंद्र असेल किंवा ज्या ठिकाणी आपण काम करत आहोत ते जिल्हा सामान्य रुग्णालय असू शकतं किंवा तालुका सामान्य रुग्णालय असू शकतं. आपलं जर जिल्हा परिषद, नगरपंचायत, पंचायत समिती, महानगरपालिका, तहसील कार्यालय, ग्रामपंचायत, पोलीस स्टेशन, जिल्हा ग्रंथालय ऑफिस, सामाजिक न्याय विकास विभाग किंवा महिला व बालकल्याण विकास विभाग असेल किंवा पशुसंवर्धन विकास असेल तर ते या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. या पदावर प्रशिक्षणासाठी होतो तर तो पहिला प्रशिक्षणाचा कालावधी होता, म्हणजे किंवा कोणत्या तारखेला तुमचं प्रशिक्षण सुरू झालं आणि किती तारखेला ते प्रशिक्षण संपलं, या दोन गोष्टी या ठिकाणी नमूद करायच्या आहेत. <clears throat> आणि संदर्भीय शासन निर्णयानुसार म्हणजे कुठले दोन शासन निर्णय, हे 1 आणि 2, तर या दोन शासन निर्णयानुसार मला यापुढे देखील काम करण्याची संधी मिळावी आणि आणखी 5 महिने मला त्या ठिकाणी मुदतवाढ मिळवून देण्यात यावी अशा पद्धतीनं हे पत्र आहे. या ठिकाणी प्रशिक्षण घेतलेल्या ठिकाणीच मला नियुक्त करण्यात यावी, म्हणजे माझी आस्थापना बदली करून देऊ नये अशा पद्धतीची मागणी करणारं हे पत्र आपल्याला लिहून द्यायचं आहे आणि यालाच त्यांनी प्रतिज्ञापत्र असं म्हटलेलं आहे. ठीक आहे, ॲक्च्युली या प्रतिज्ञापत्रामध्ये फरक काय आहे जे आधीच्या याच्यामध्ये होता आणि यामध्ये नाही आहे, तर महत्त्वाची गोष्ट जी आपणा सर्वांच्या लक्षात आणून द्यायची आहे की मी यापूर्वी दुसऱ्या कुठल्याही आस्थापनेमध्ये कार्यरत नव्हतो अशा पद्धतीनं एक महत्त्वाचं होतं की ते या गोष्टी या ठिकाणी लिहिलेलं नाही आहे. आधी ते लिहिलेलं होतं की बा मी दुसऱ्या म्हणजे आपण ज्या आस्थापनेमध्ये काम करत होतो त्या आस्थापनेव्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही आस्थापनेमध्ये आम्ही काम करत नाही, अशा पद्धतीने आपल्याला लिहून द्यायचं होतं. परंतु आता हे जे पत्र निघालेलं आहे किंवा हे जे प्रतिज्ञापत्र याच्यामध्ये तसा कुठलाच उल्लेख नाही आहे. त्यामुळे हे प्रतिज्ञापत्र किंवा हे स्वयंघोषणापत्र हे आधीच्या स्वयंघोषणापत्रापेक्षा थोडंसं वेगळं आहे. यामध्ये आणखीन एक दोन गोष्टी आहेत की जे त्यांनी नमूद केलेले आहेत, म्हणजे हा फॉर्मॅट वेगळा आहे थोडासा आधीपेक्षा. तर याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की कार्यालय प्रमुखाची स्वाक्षरी आणि कार्यालय प्रमुखाचा अभिप्राय सुद्धा त्या ठिकाणी मागवलेला आहे आणि कार्यालय प्रमुखाचा शिक्का मागवलेला आहे. विद्यार्थ्याचा मोबाईल नंबर, ईमेल ID सुद्धा या ठिकाणी मागवण्यात आलेली आहे. तर हा बदल आहे, निश्चितच या बदलाचा आपल्या सर्व विद्यार्थ्यांना फायदा होईल. किंवा जे व्हेरिफिकेशन आवश्यक होतं किंवा आपण मधल्या दिवसामध्ये जर कोण्या दुसऱ्या ठिकाणी जर काम केलेलं असेल तर ते काम केलेलं नाही आहे, अशा पद्धतीने जे शासनाने लिहून मागितलेलं होतं ते याच्यामध्ये नाही आहे. हा थोडाफार फरक झालेला आहे, बाकी सर्व सारखं आहे. बाकी तुमच्या जिल्ह्यामध्ये पत्र निघालेलं आहे की नाही किंवा तुमची जॉईनिंग झालेली आहे की नाही याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. काळजी घ्या स्वतःची, शेजारच्यांची सुद्धा. खूप खूप धन्यवाद.